झालो पोटी शीतळ. गाठी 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 माहिती आहे का तुम्हाला? गाठी अंतकरणातल्या गाठी, त्या गाठी निरसून गेल्या, मोकळ्या झाल्या. त्याच्यामुळे आता समाधान स्थितीमध्ये तुकोबाराय म्हणतात आम्ही आलो, मन प्रसन्न करणारी अवस्था आम्हाला प्राप्त झाली. गाठी, गाठीचा विचार करायचा झाला तर अनेक गाठी सांगितल्या शास्त्रामध्ये. चित अचिताची गाठ, अविद्येची गाठ, प्रारब्धाची गाठ, नाहीच कळाली लग्नाची, हा, या सगळ्या गाठीचे. तुकोबाराय म्हणता कोणत्याही गाठी घ्या, पण त्या सगळ्या संतांच्या भेटीमुळे काय झाल्या? निरसून गेल्या. खरं म्हणजे ही गाठ फार विचित्र असते बरं का. गाठ गाठ काही काही माणसं कशी असतात. आम्ही आळंदीला शिकायला, परत एकदा सांगतो, फार मोठे विद्वान कीर्तनकार आहे, नाव सांगणार नाही मी, आपल्या गावात आलेले, तालुक्यात खूप वेळा आले, सोबत होतो आम्ही शिकायला. ते बीडचे. आम्ही मधुकरी एकत्र, स्नानाला एकत्र, इंद्राणीला पोहायला एकत्र, अभ्यासाला एकत्र, खेळायला एकत्र, सगळ्या शाळेत एकत्र. पण त्यांचे गाववाले ना, त्यांना विचारलं का रे बाबा आपण सगळेजण एकत्र मिळून राहतो, बसतो, उठतो, खेळतो. आता विद्यार्थी अवस्था म्हणजे काय, सगळ्याच वेळेस अभ्यासच करायचा असतो असं काही नाही. आम्हाला इंद्रायणी पोहण्याकरता होती, पुन्हा पुन्हा तिथे जवळ होता, पुन्हा पुन्हा पुणे, तिथे काय पुणे, पुण्यासारखं शहर होतं. सगळ्या गोष्टी विद्यार्थी अवस्थेमध्ये. त्या मित्र जो होता त्याला विचारलं काय रे विक्रम, मधुकरी आपण एकत्र आणतो, शाळेत एकत्र जातो, सगळ्या गोष्टी एकत्र करतो, तुझ्या गावचं जे आहे फार बिलिंदर आहे, हे आपल्यात बसत नाही, आपल्यात उठत नाही, आपल्याशी बोलत नाही, आपल्यात खेळत नाही, आपल्यात जेवत नाही, नेमकं काय? त्याने सांगितलं योगेश महाराज जाऊ द्या, कुठं त्याच्या नादी लागतात, ते लय आतल्या गाठीचं आहे, आजही तसंच आहे ते. नाव नाही सांगत, कीर्तन झाल्यावर विचारा सांगतो. विठाल विठाल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
निवृत्ती महाराज, मी जर मोठा कीर्तनकार झालो ना, मोठा म्हणजे कसा, तुमच्याकडे काल परवा आले तशा, तसा जर झालो तर मी असं एवढं मोठं खोकं घेऊन जाणार आहे मुंबईच्या एका डॉक्टरकडे, आणि त्याला सांगणार आहे एवढे पैसे घे बाबा, पण आतली गाठ काय ती दाखव. ही आतली गाठ फार अवघड आहे, माणसं मरतात पण गाठ सुटत नाही बाबा, ऐका नाही. माणसाने मोकळं जीवन जगावं. एवढ्याच वाक्यावर, एकच वाक्यात सार आहे, काय घेऊन आलोय आणि काय घेऊन जायचंय एवढंच सार आहे. आलोय ना, भगवंताने आपल्याला जन्म प्राप्त करून दिलाय, चांगलं प्रेमाने राहावं, प्रेमाने जगावं, प्रेमानेच निरोप घ्यावा, असा मी ह्या मताचा माणूस. आणि म्हणून त्या भूमिकेतून तुकाराम महाराज म्हटल्या सगळ्या गाठी सुटल्या, पण संदेह म्हणजे संशय जो आहे, अभंगाच्या भूमिकेत विचार करायचा झाला तर तीन संशय निर्माण होतात. परमात्म्याला जीवापेक्षा भिन्न म्हणायचं की अभिन्न म्हणायचं, एक. परमात्म्याला सगुण म्हणायचं की निर्गुण म्हणायचं, दोन. आणि या जगताला सत म्हणायचं की असत म्हणायचं, तीन. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
परमात्म्याला जीवाहून भिन्न म्हणायचं की अभिन्न म्हणायचं? भिन्न वेगळं म्हणताच येत नाही. तुकोबारायांचं प्रमाणे तुका म्हणे कैची कीव, कोठे जीव निराळा, जीव वेगळा नाहीच आहे ना. त्याच्यामुळे पहिला विषय संपला. परमात्म्याला सगुण म्हणायचं की निर्गुण म्हणायचं? ज्ञानोबारायांनी पुरावा दिलाय, तुझं सगुण म्हणो की सगुण निर्गुण एकू एकच आहे, तोही विषय संपला.
निर्गुण रे
आणि तिसरं सांगितलं, या जगताला सत म्हणायचं की असत म्हणायचं? तुकोबाराय म्हटले रज्जू सर्पाकार भासयले जगडंब. याला सतही म्हणता येत नाही, याला असतही म्हणता येत नाही, याला मिथ्या शब्द वापरला. आता तो तात्विक भाग मला वापरायचा नाही, पण तुकोबाराय म्हणतात हे सगळे जे संशय होते हे सगळे संशय संतांची भेट झाल्यामुळे निघून गेले. तुकोबाराय म्हणतात संदेहाच्या सुटल्या गाठी. या गाठीवर मी शेवटचा एक भाग सहज आठवला म्हणून आपल्याकडे बघून सांगतो. त्या भागवतामध्ये वेणुनाद नावाचं प्रकरण आहे. आपण सगळ्यांनी भागवत श्रवण केलंय. प्रातस्मरणीय परमश्रद्धेय वैकुंठवासी स्वामी नामदेवजी महाराज ऋषिकेश आश्रम या नावानेच ओळखलं जायचं महाराजांना. फार विद्वान महात्मा होता. भागवतातला फार रसपान आपण सगळ्यांनी त्यांच्याकडून ग्रहण केलेलं आहे. फार तल्लीन, फार हुशार विद्वान महात्मा होता. त्या वेणुनाद नावाच्या प्रकरणामध्ये एक प्रसंग फार गोड येतो. ऐका, सगळ्या गोपिका भगवान कृष्ण परमात्म्याशी भांडायला जातात. देवा, अरे तुझं खाताना, बसताना, उठताना, सगळं कार्य करताना आम्ही तुझ्यावर प्रेम करतो, तुझ्यावरती प्रेम करतो, तुला विसरत नाही. आणि तू मात्र जेव्हा बघावं तेव्हा ती बासरी वाजवत बसतो, बासरीवर प्रेम करतो, असं का? आम्ही तुझ्यावरती प्रेम करतो सगळं. धन्य भाग्याच्या त्या जन्मल्या संसारी, ज्यांचे ध्यानी मनी नित्य काळ हरी. जेवताना बस सगळं आम्ही तुझं विस्मरण होऊ देत नाही बाबा, तरी सुद्धा तू त्या बासरीवर प्रेम करतो का? त्याचे तीन कारणं भगवंतांनी सांगितले. पहिलं कारण सांगितलं, मी बासरीवर प्रेम का करतो? त्याचं कारण आहे, मी जेव्हा जेव्हा या बासरीशी बोलेल तेव्हा तेव्हाच बासरी बोलते, म्हणून मी तिच्यावर प्रेम आपलं तसं आहे का?
करतो.
आपल्याशी देव बोलत नाही तरी आपली बडबड थांबते. सुखाचं ठेव, सुबुद्धी दे, कांद्याला चांगला भाव दे, पोराची दावी होऊ दे, पोरीचं जमवू दे, ही आपली बडबड आहे नाही का? मी जेव्हा जेव्हा बोलतो तेव्हा तेव्हाच बोलते म्हणून प्रेम करतो. दुसरं कारण सांगितलं का प्रेम करतो, मी जेव्हा जेव्हा तिच्याशी बोलतो तेव्हा तेव्हा ती मधुर बोलते, गोड बोलते, मंजूळ बोलते, म्हणून प्रेम करतो. आपण कसं बोलतो? कर्कश बोलतो, रागावून बोलतो, अशुद्ध बोलतो. आपली बोली भाषा काही चांगली का? नाशिकचे मुलं निखिल दादा आळंदीमध्ये ओळखायचे झालं तर आपली भाषा एवढीच, इडट हुई तिडट हुई, यांगुण होय त्यांगुण होय, बरोबर ना? येऊ राहिला खाऊ राहिला, ही आपली नाशिकची भाषा समजायचं, हे आपल्या नाशिक जिल्ह्यातलं आहे, ही भाषा आहे. पण ज्ञानोबाराय आम्हाला सांगतात, तैसे साचा आणि मवाळ, मिथिले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. माणसाने गोड बोलावं, प्रेमाने बोलावं, कुणाच्याही अंतकरणाला आपल्या जिभेपासून जखम होईल असं मात्र बोलू नाही. प्रातस्मरणीय परमश्रद्धेय तुकाराम बाबा जेऊरकर एक वाक्य नेहमी त्यांच्या कीर्तनात सांगतात, जिभेपासून झालेली जखम, जिभेला झालेली जखम ही लवकर बरी होते, पण जिभेपासून झालेली जखम मात्र आयुष्यभर बरी होत नाही. भगवंत तेच सांगतात, मी जेव्हा बोलतो तेव्हा बोलते, पहिलं कारण, आणि मी जेव्हा जेव्हा बोलतो तेव्हा तेव्हा गोड बोलते, मधुर बोलते, म्हणून प्रेम करतो, आवडते. तिसरं शेवटचं कारण महत्त्वाचं सांगितलं, मी हिच्यावरती का प्रेम करतो, ही बासरी इथून तिथून मोकळी आहे, हिच्या अंतकरणात कुठे गाठ नाही, म्हणून मी प्रेम करतो. संदेहाच्या सुटल्या गाठी, झालो पोटी शीतळ विठोबा.
गाठी झालो शीतळ.